ज्येष्ठ मंडळी उद्याचा आधारवाड आहेत त्यांच्या. खर तर धनगर समाजातला एक आदर्श माणूस.
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या कन्या या महाराष्ट्राची वाघीण ताईवरती आणि भैया साहेबावरती करण्यात येऊ लागलेल्या पुष्पवर्ष.
हम तुम्हारे साथ हैं. जगताप, गंगाराम दुबे, केरबा उलसुरे, भागवत स्टेजच्या समोर जी आमची मित्रमंडळी जमलेली आहेत, ताई आपल्या शुभ हस्ते आपली सही करतायत. प्रोजेक्ट आनंदीच्या माध्यमातून माझ्या
मी संभाजीराव निलंगेकरांचं मनापासून अभिनंदन करते की जनतेमध्ये निवडून आलेले आहे, सरकार आहे तरी जनतेमध्ये जाण्याचा एक चांगला संकल्प करत आहे आणि ही जनसंवाद यात्रा आहे आणि त्या जनसंवाद यात्रेमध्ये लोकांचा प्रतिसाद हे प्रचंड आहे. असा लोकप्रतिनिधींनी प्रयोग करणं हे उचित आहे आणि मी त्यांना त्याच्याबद्दल शुभेच्छा देतो. आता विधानसभेच्या विजयाच्या दृष्टीने प्लॅनिंग करत आहोत आणि अशाच संभाजीरावांसारखे एक एक नेता हे असा एक एक गड सांभाळायला आणि अजून आपल्याही बाहेर जाऊन, गडाच्या बाहेर जाऊनही काम केलं तर खूप छान आम्हाला रिझल्ट मिळेल.